Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news. मल्लाळ तालुका जत येथील जनरेटर चोरीचे चार आरोपी अटकेत, एकूण 12 लाखाचा मुद्देमाल जप्त. जत पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कारवाई. मल्लाळ तालुका जत येथे दिनांक 24 जुलै रोजी जत बिळूर रोड म्हैसाळ टप्पा 2चे पाईपलाईनचे काम सुरू असलेल्या ठिकाणावरून मल्लाळ गावातून जनरेटर चोरीला गेल्याची फिर्याद योगेश संजय चौगुले, कॉन्ट्रॅक्टर, राहणार मिरज यांनी 29 जुलै रोजी जत पोलीस ठाण्यात दिली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कल्पना बारवकर व उपविभागीय पोलीस अधिकारी जत श्री सुनील साळुंके यांनी जत पोलीस ठाणे हद्दीतील घडणारे गंभीर गुन्हे घटनास्थळी भेट देऊन गुन्हे उघडकीस आणून आरोपींना अटक करण्याचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली 30 जुलै रोजी गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक Vishwambhar Pote, police head constable Achyutrao Mane, police head constable Sachin Shinde, police head constable Rajendra Sawant, police head constable Vikram Gode, police constable Tohid Mulla, police constable Natha Khot, police constable Sagar Karande, police constable Subhash Kalel, police constable Abhijit Patil cyber. यातील police head constable Achyutrao Mane यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की साळमाळगेवाडी गावातील श्रीकांत हणमंत बुवा, बाळासो संतराम हराळे यांनी मल्लाळ गावातील दोन जनरेटर चोरी केल्याची बातमी मिळाली. त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदरची चोरी ज्योतिबा अशोक वन्ने, श्रीमंत उत्तम संकपाळ यांच्यासोबत मिळून महिंद्रा कंपनीचे बोलेरो पिकअप गाडीतून जनरेटर चोरून नेल्याचे कबुली दिली. चारही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून पॉवरिका कंपनीचे 62.5 केव्ही जनरेटर व किर्लोस्कर कंपनीचे 35 केव्ही जनरेटर जप्त करून चारचाकी वाहनही जप्त करण्यात आले आहे. सदर गुन्ह्याचा तपास police head constable Sachin Shinde हे करीत आहेत.